सांगा बापा आता शांताबाई, हा कायले मीटिंग भरवली तुम्ही? सांगा आता सांगा.
अव सांगतो ना सांगतो, जरा धीर धरा. आता काय धीर धरायला लावता हो शांताबाई? सांगून द्या ना बाबा पटकन, माझ्या तर पोटात दुखून राहिलं.
सांग बा बापा शांताबाई, सांग पटकन सांग बापा. या मंगलीच्या पोटात कोणती गोष्ट पचते काय? पोट दुखून येते तिचं, पोटाले झोंब येते तिच्या. सांग पटकन काय साठी मीटिंग भरवली तर.
काय गंगा का कुठे बी चालू होऊन जाता काय? सांगते ना व, थांबा ना तुम्ही. नंदा भाऊ जाय दोघी जणी भिडता का कुठे बी? सांगा हो शांताबाई, सांगा बरं पटकन.
आता शांताबाई तुम्ही बोलायला चान्स दे सांग तर शांताबाई पुढचं बोलीन. हा तुमचं तर चालू आहे, सांगा हो शांताबाई, सांगा हो शांताबाई. सांगते ना बापा, थांब ना जरा, धीर धर ना.
झालं काय? झालं तुमचं आपसात बोलून झालं एकमेकी संग? काय बापा असा धीर नाही या बायाले. आहे का मग आता? अव म्हटलं आता सगळ्या बाया इकडे तिकडे तिकडे इकडे घुमून राहिल्या, आपण जाऊ म्हटलं कुठे घुमायले. कुठं बापा शांताबाई, कुठे चालता बापा घुमायले? पाण्या पावसाचं कुठे घुमायले चालता आता? जाऊ ना व, आ मस्त जागा शोधली नाही, तुम्ही फक्त हो म्हणा. जागा तर सांग बापा शांताबाई, जागा तर सांग, कोणतं गाव, कोणतं ठिकाण, हा कोणतं तीर्थ तीर्थक्षेत्र कोणतं काय? जंगलात, जंगलात चाललो आपण. <laughs> काही बोलते काय हो शांताबाई, जंगलात उलट उलट बोलून राहिले आहे ना? नाही मग मोना, उलट नाही, उलटच बोलून राहिली. जंगलातच जाऊ म्हटलं. बापा शांताबाई काही बोलता जंगलात? जंगलात काय रे बापा? काय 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 इतका उदार झाला काय जीव? वाघ सिंह घेतील ना खाऊन आपल्याला. या पाण्या पावसाचे तर पहिले येते बाई वाघ आणि सिंह जंगलात.
तिया कधी पाहिलं बा मंगले? कायले काय लावून राहिली? पुढचं बोलू दे ना जरा शांताबाईले. आणि सांगू शांताबाई, जंगलात काय ले, जंगलात काय ले?
अहो जंगल कॅम्पिंग म्हणून राहील ना मी. जंगलात फिरायला जाऊ ना, ट्रिप काढून ना जंगलात, मस्त ट्रिप सहल, किती मजा येईल. मस्त तंबू ठोकून राहू. हा, आणि तुम्हाला तर अशा ठिकाणी नेतो मी, तिथे तंबू ठोकायची बी गरज नाही आहे. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला तीर्थक्षेत्रही करायला होईल, तिथं तीर्थही होईल तुमचं, देवाची पूजापाठही होईल, मस्त दोन्ही टाईम जेवायलाही भेटीन आयतं वायतं, आणि मस्त राहायला भेटीन, आणि जंगले घुमायला भेटीन, सगळंच काही होईल.
कुठं बापा शांताबाई, असं कुठं नेऊन राहिली बापा तू आम्हाला? जंगलात बी राहीन ठेवीन आणि देव बी राहीन आणि देवाला भेटीन आणि कामं बी करायला लागीन नाही. कुठं रे बापा असं कोणतं गाव शोधून काढलं ते असं?
अहो चला तर खरी माया संग, मग समजीन तुम्हाला.
शांताबाई पण आमच्या घरी विचारा लागेल बिचारे. आ माणसाला विचारा लागेल, मग माणसाच्या मागं कसं काय होकार द्या?
विचार ना मग आणि जबरदस्ती ये. तिथून आल्यावर पाय किती मजा येते मग. सगळं चांगलंच चांगलं होते तुझ्या. अशा ठिकाणी नेतो मी तुले. मग तिथं गेल्यावर सगळ्या इच्छा पुऱ्याच होतात. असं तीर्थक्षेत्र आहे ते, जंगलात आहे.
हो काय हो शांताबाई, मग तर याच लागेल गड्या पाहायला. मग तर मी आता कृष्ण बाबा संग भांडण करून येतो. माय नाही जमत बरं शांताबाई, मायापाशी काही पैसे नाही आहेत बिचारे.
चाल ना वा, चाल ना. काय लढत राहते सदैव का बाई? पैसे नाही, पैसे नाही. आम्ही हाव सगळ्या जणी, तू फक्त हो म्हण.
पण शांताबाई, लेकरं हो माय लेकरं.
लेकरायला नका घेऊ बाई पाण्या पावसाचं. लेकरं आपला नवरे वागवतील आपले. 2-3 दिवसात वापस येऊ आपण. 2-3 दिवसाचा प्रश्न आहे.
नाही बाई शांताबाई, माई पोरगी मला ह्याच लागते. माई पोरगी नाही राहत बाई, माय माणूस किस्तावर नाही आहे ना हो.
नाही हो, लेकरायला नको घेऊ पाण्या पावसाचं. लेकरं राहू दे घरी. तुही पोरगी एक काम कर, त्या पोरीले तू गंगाच्या घरी ठेवून दे. चालते ना गंगाच्या घरी ठेवली हिची पोरगी तर? हा, बबिताची पोरगी आणि तुही पोरगी बरं त्या सुनीपाशी.
हा चालते ना मला, चालते. मला काही पराबलेम नाही. त्या पोरी राहिल्या की मला कायचा पराबलेम आहे.
आणि माया पोरगा बी राहते मग, त्याच्या आत्याचंच घर आहे. हाय की नाही गंगा अक्का?
तू राहायचंस का माया मागेला चांड? वा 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 वा, ते पोरगं लय कुची नाही वा बाई. ते पोरगं त्याच घरी ठेव आणि सांगून ते त्या मनोहरले वागवायचं. माझ्या घरी नको ठेवू, मी घरी नाही काही, मी पियाले तरात देईन तो अटकते का पियाले काही बोलतो. त्या पोरी गरीब आहेत म्हणून राहतात त्या माझ्या घरी. ते पोरगं लय अज्जत आहे बाबा.
पाय कशी आहे हो गंगा अक्का? हा, लोकांच्या पोरीले वागून राहिला, म्हातारे नाही म्हणून राहिला.
काय करते बाबा ते पोरगं? किती बोट आहे ते? हा मासून तरात देईन, पडली धडली मैसून म्हणजे ते पोरगं त्याच घरी ठेव बाई.
पाय केवढी आहे माई ननद. हाय ना, हाय ना, हाय ना अज्जात. भाऊजीचं तोंड दिसते पण ननद किती अज्जात आहे पाय रे की. ठेवत नाही म्हणते भाच्याले. एवढी आहे, लोकांच्या पोरी ठेवून राहिली, माया पोराला ठेवत नाही. जाऊ दे. शांताबाई, मग पैसे किती लागतील हो तरी? पैसे पैसे काय लागते वा? गाडी करून घेऊ. हा, सलीमबाईची गाडी सांगून देऊ. मोठं मॅटेडॉर, त्या गाडीत चाललं जाऊ. पैसे काय लागीन ते लागीन, ते लागीन 1000-1200 रुपये लागीन, त्याच्यावर नाही लागत. आता घरी जाऊन तयारी करा आपापली, मस्त कपडे लत्ते अंगावर अंथरून पांघरून. काही जसं काही स्वयंपाकाचं काही तसं लागणारच नाही म्हणा आपल्याला, पण घ्या संग मग. कोणी तेल घ्या, कोणी मीठ घ्या, कोणी काही घ्या. वायलचे इंधन असेल तर वायलचे इंधन घ्या आणि जाऊ मग.
शांताबाई, माया जरा सगळं मागं पुढे हाय बाईची बिचारी. मी घरी गेल्यावर तुम्हाला फोन करून सांगतो.
चाल ना आता, चाल ना, मस्त मजा येते सगळे सगळे संग संग मग दर्शनही होते तुझं. चाल चाल.
चाल ना हो बबिता, आता माया बी जमत नाही, पण मी आता करून चढली की हिंमत. चाल, मजा येते संग मग. तसं कुठे जायला भेटते बा आपल्याला.
ते बरोबर आहे बिचारी सुनीता, पण आता पाहा लागेल बिचारे.
आता काही नको पाहू, ठरलं मग आता. आता आपल्या आपल्या घरी जा ना, आपल्या आपल्या नवऱ्याला सांगून द्या, सांगून द्या, फक्त विचारू नका, सांगून द्या, चाललं म्हणा आम्ही.
असं म्हणता का शांताबाई? सांगून द्या लागते नाही, विचारा नाही लागत. <laughs> माणसं काही हो म्हणतच नाही विचारलं तर. चालते बाबा, सांगूनच द्या लागेल मग. असं वाटतं सगळ्या बाया चालल्या तर आपणही जा.
चाल ना मग, मजा येते जरा, चार भिंतीच्या बाहेर जाऊन पाहिलं पाहिजे कसं जग आहे तो. आता गोष्ट केली बात, गोष्टीतली गोष्ट आता केली, ठरलं मग. हां, आता भेटू उद्या. मी सलीमबाईची गाडी सांगतो आणि कोणाला काही अडचण असली तर मला फोनवर विचारा. ठीक आहे मग.
हो शांताबाई, ठीक आहे मग, येतो मग आम्ही.
आणि तुम्ही सगळेजण उद्या शांताबाई नक्की कोण्या ठिकाणी चालली आणि जंगलामध्ये चालली, पण कोण्या ठिकाणी चालली आणि जंगलामध्ये जाऊन ते काय काय करणार आहे? आणि शांताबाईनं असंही म्हटलं, म्हणजे मी असंही म्हटलं की तुम्हाला दर्शनही घडून आणतो, तर कोण्या देवाचं दर्शन घडून आणतो आणि कोण्या असं कुठ काय आहे तिथे गेल्यावर एकदम चांगलंच होते आणि तिथे एकदम गेल्यावर मनच रमते आपलं, म्हणजे जंगलामध्येही एवढं चांगलं असते का? हं? तर आपल्या जंगलामध्ये काय काय पाहायला भेटणार आहे आणि काय काय कशी कशी मजा येणार आहे, हे सगळं पाहायसाठी तुम्हाला उद्याची वाट पाहा लागेल बा. हं? उद्याची वाट पाहा लागेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. हा 2-3 दिवस आपण तेच दाखवू जंगलातलं काहीतरी, तुम्हाला असं बाहेर नेऊन दाखवायचं आहे आता. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट्स करत जा रोजच्या रोज, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि दोन्ही चॅनल सबस्क्राईब जर नसतील केले माझे तर दोन्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. अर्धा व्हिडिओ पाहायचा, अर्धा स्किप करता नाही, पूर्ण व्हिडिओ पाहत चला, म्हणजे तुम्हाला पूर्ण समजते मग. आणि तुम्ही सगळेजण उद्या शांताबाई नक्की कोण्या ठिकाणी चालली आणि जंगलामध्ये चालली, पण कोण्या ठिकाणी चालली आणि जंगलामध्ये जाऊन ते काय काय करणार आहे? आणि शांताबाईनं असंही म्हटलं, म्हणजे मी असंही म्हटलं की तुम्हाला दर्शनही घडून आणतो, तर कोण्या देवाचं दर्शन घडून आणतो आणि कोण्या असं कुठ काय आहे तिथे गेल्यावर एकदम चांगलंच होते आणि तिथे एकदम गेल्यावर मनच रमते आपलं, म्हणजे जंगलामध्येही एवढं चांगलं असते का? हं? तर आपल्या जंगलामध्ये काय काय पाहायला भेटणार आहे आणि काय काय कशी कशी मजा येणार आहे, हे सगळं पाहायसाठी तुम्हाला उद्याची वाट पाहा लागेल बा. हं? उद्याची वाट पाहा लागेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. हा 2-3 दिवस आपण तेच दाखवू जंगलातलं काहीतरी, तुम्हाला असं बाहेर नेऊन दाखवायचं आहे आता. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट्स करत जा रोजच्या रोज, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि दोन्ही चॅनल सबस्क्राईब जर नसतील केले माझे तर दोन्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. अर्धा व्हिडिओ पाहायचा, अर्धा स्किप करता नाही, पूर्ण व्हिडिओ पाहत चला, म्हणजे तुम्हाला पूर्ण समजते मग.
पिंके, हे पाय, आता मी चालली शांता काकू संग. हा, गावाला चालली मी, ट्रिपले चालली, सहलीले चालली, सहलीले. तू आता आपल्या गंगा काकूच्या घरी राहशील का 2-3 दिवस? आई, तू मग सहलीला चालली अन मला नेत नाही तू सहलीले? वा रे वा. अन कोण कोण चाललं सहलीले? अहो पिंके, बाया बायाची सहल आहे आमची. पोलेकडे कोणीच नाही आहे ना त्याच्यात. तर गंगा काकूच्या घरी थांब ना, प्रिया वहिनी आहे ना. <laughs> आई, तुमची बाया बायाची सहल जाते काय व? आई, काय होतं व? मी येतो ना. पिंकी, नाही म्हटलं ना तुले, तू रुपी आहे ना, रुपी तू थांब मग गंगा काकूच्या घरी. अ? वहिनी आहे ना, प्रिया वहिनी एकटी आहे ना, तिच्यावर पाहिजे नाही का कोणी? प्रिया वहिनी जवळ? हा, हा, हा. मग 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 राहते मी, मग राहते मी घरी. आई, मग मला प्रिया वहिनीच्या घरी जायला येईन का हो राहायले? हो, चालेल जातो 2-3 दिवस मग. आई, आपल्या घरी मग बाबा आणि आबा दोघंच जण राहतील काय व? हो ना, मग दोघंच जण.
कुठं जायच्या गोष्टी चालू आहेत बाबा दोघी पाहिले कीच्या.
बाबा, <laughs> बाबा, आई की नाही, आईची ट्रिप चालली ना, आपल्या गावातल्या बायाची ट्रिप चालली ना, सगळ्या बाया बाया चालल्या आपल्या गावातल्या ट्रिपले.
हा, ट्रिपले? हो बबिता, कुठं चाललं तुम्ही बाय बाय?
अहो शांताबाई नेऊ राहिली आम्हाला जंगलात.
हा, जंगलात? काय बोलू राहिली बबिता?
बराबर बोलून राहिली मी. शांताबाई म्हणते बापा तुम्हाला नेतो म्हणते मी जंगलात आणि तुम्हाला चांगलं वाटेल, तुमचं मन प्रसन्न होईल. आता पाहू कुठं नेते शांताबाई तू.
अरे काही करतं काय, पाण्या पावसाची जंगलात चालली काय? शांताबाईची बरोबर बोलून घे पहिले. मला वाटतं काय कुठे काय काय कुठे माझ्यावाले चालले काय म्हटलं, श्रावण महिना आहे तो आणि आपल्या घरी स्वयंपाकाचे किती वांदे होतील.
आता घ्या ना पिंकीचे बाबा, 2-3 दिवस भागून घ्या ना. आता कधी जात नाही मी कुठं. हा, माईच्या घरी गेली की बस तेव्हाच वापस येतो. मग जंगलात जात नाही मी कुठे. जाऊ द्या ना आता मला, सगळ्या बाया चालल्या, मला बी जाऊ द्या ना.
नाही, ठीक आहे जाय तू, पण जरासं पाहून जाय, जंगलात गिंगलात नको जाऊ बाबा. काय काही बी करता येतं काय? मला वाटलं का कोणी तीर्थारे चालले का काय म्हटलं तुम्ही, काय तर जंगलात.
तुम्ही काय की त्याचं टेन्शन, जातो आम्ही बरोबर. पण जाऊ ना, पण मी आणि पिंकीला ठेवतो मी प्रियाजवळ, गंगाबाई गंगाच्या घरी.
त्या पोरीला काय तकलीफ देतो व, नवीन सुनीले? राहते पिंकी आमच्यापाशी.
नाही व, ते रुपी आहे ना, ममताची पोरगी, हे दोघी जणी राहतील संग मग.
असं काय ते आहे काय, मग ठेव मग.
आई, मी प्रिया वहिनीजवळच राहतो, मला आवडते प्रिया वहिनी.
हो राय बापा राय, जाऊ दे बापा, ती आईली आहे मन मोकळं जगू दे जरा.